एक महत्वाची अपडेट समोर येते. काँग्रेस नेते राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा उद्या महाराष्ट्रात प्रवेश करणार आहे. Nandurbar जिल्ह्यातून ही यात्रा महाराष्ट्रामध्ये येणार आहे आणि यासाठी काँग्रेसचे अनेक बडे नेते Nandurbar जिल्ह्यात येत आहेत. यात्रेसाठी जय्यत तयारी सुद्धा करण्यात येते आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ही यात्रा येत असल्यामुळे राहुल गांधी आता काय आश्वासन देतात ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान या सभेच्या तयारीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर निकवाडे यांनी.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा ही महाराष्ट्रातून सुरुवात होणार आहे. त्याची Nandurbar मधून सुरुवात होणार आहे. आपण Nandurbar शहरातील सीबी ग्राउंड परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी उद्या राहुल गांधी हे येणार आहेत आणि आपल्या सभा घेणार आहेत. Nandurbar शहरातील सीबी ग्राउंड परिसर आहे. एक एकरात या भव्य असं मंडपाची या ठिकाणी उभारणीचे अंतिम टप्प्यात आहेत. सुरक्षेच्या दृष्टीने या ठिकाणी उपाययोजना केल्या जात आहेत. काँग्रेसचे जे बडे नेते असतील, बाळासाहेब थोरात असतील, वेणुगोपाल असतील, चेनी थैला असतील, असे जे दिल्लीतले बडे काँग्रेसचे नेते आहेत ते या ठिकाणी आज येणार आहेत आणि या सगळे सभास्थळाची ते पाहणी देणार आहेत. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर ही सगळे सभा होते. नेमकं या सभेतून राहुल गांधी आदिवासी बांधवांना काय संबोधित करणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Nandurbarहून सागर निकवाडे, Saam T V news.